दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की पंढरपूर तालुक्यातील भोसे येथील कृषीराज शुगर कारखान्याचे कार्यकारी संचालक ॲडव्होकेट गणेश पाटील यांच्या घरासमोर शेतकऱ्यांनी रयत क्रांती संघटनेचे नेते प्राध्यापक सुहास पाटील यांच्या नेतृत्वाखाली थकीत ऊस बिलाकरता म्हणून चार दिवसापूर्वीच आंदोलन केलं होतं. त्यांच्या घरासमोर ठिय्या आंदोलन मांडलं होतं आणि या आंदोलनामध्ये स्वतः गणेश पाटील सहभागी झाले आणि त्यांनी सांगितले की मीही शेतकऱ्याचाच मुलगा आहे, त्यामुळे मी तुमची ऊस बिलं चार दिवसामध्ये देतो. म्हणल्याप्रमाणे त्यांनी ऊस बिलं देण्यास सुरुवात केलेली आहे. जवळपास पस्तीस लाख रुपयाचं ऊस बिल जे होतं ते त्यांनी देण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळं सध्या शेतकऱ्यांमध्ये सुद्धा समाधानाचं वातावरण आहे आणि चेअरमननी सुद्धा शब्द पाळलेला आहे. अनेक कारखाने असे आहेत की ज्यांनी अद्यापही ऊसाची बिलं दिलेली नाही आहेत, मात्र गणेश पाटील यांनी जो शब्द दिला होता शेतकऱ्यांना की मी तुमचं देणं देतो, त्या पद्धतीने त्यांनी पैसे देण्यास सुरुवात केलेली आहे. माढा आणि करमाळा तालुक्यातील शेतकऱ्यांचं देणं थकलं होतं आणि ते मिळावं याकरता म्हणून त्यांच्या घरासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्यांनी वीस तारखेपर्यंत ऊसाची बिलं देतो असं स्पष्ट केलं होतं. दरम्यान ते म्हणाले, काही तांत्रिक अडचणीमुळे मी शेतकऱ्यांची देणी वेळेत देऊ शकलो नाही. मीही शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला शेतकऱ्यांच्या कष्टाची जाणीव आहे आणि मी दिलेला शब्द पाळणार आणि याकरता म्हणून पस्तीस लाख रुपयाची उपलब्धता झालेली आहे आणि मी शेतकऱ्यांचं देणं हे आज सोमवारपासून देत आहे. पहा, यावेळी शेतकऱ्यांनी हे आपल्या भावना व्यक्त केल्या.
आम्ही सातवली गावचे शेतकरी आहे. अं, आमचे ऊसाचे बिल तीन वर्ष झालं तटले होते. ते रयत क्रांती अं, संस्था सुहास पाटील यांच्यामुळे आम्हाला ते भेटलेले आहे. त्यांचे आंदोलन आणि त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केले, त्याच्यामुळे आम्हाला हे बिल मिळालेले आहे.
आम्हाला दादाकडे दोन तीन वर्ष बिल तटवते, पण दादानी सगळं मेल दिलेलं आहे. महेश बिस्किट यांनी फोन केल्याचं ऐकलं त्यांनी, शेतकरी संघटने ह्यांनी त्यांनी सांगितलं सांगितलं दादानी ऐकलं, आमचं बिल मिळालेलं आहे.
माझे नाव धनंजय रमेश जाधव. आमचे बिल तीन वर्षापासून रखडलेले होते, ते गणेशदादांनी आज पेंड केले. एक लाख छत्तीस हजार रुपये माझे बिल होते, आज मिळाले मला.